देशात जातीय जनगणना लागू करण्याचा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे. या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी amravatiत प्रतिक्रिया दिली असून जनगणना, सावकारी कर्ज, पीक विमा आणि पाकिस्तान सारख्या मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका मांडली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
जातीय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्याने देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळेल, अशी प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी amravatiत दिली आहे. त्यांच्या मते जनगणना हे एक प्रभावी साधन असून त्यातून सामाजिक समतेचा मार्ग मोकळा होतो.
आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हा क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. या जनगणनेच्या माध्यमातून सर्व गोष्टी पुढे येतील आणि त्या आकडेवारीनुसार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मला वाटतं की न्याय देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं जाईल. असं जर झालेलं असेल तर ते निश्चितपणे चुकीची गोष्ट आहे. जे सावकारी कायद्यानुसार चुकीचं काम करत असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
सर, पण मिळवण्यासाठी फक्त 500 रुपये आकारले जातात.
एक लायसन मिळतं.
नाही, मी तेच सांगितलं की जे सावकारी कर्जाचा व्यवहार करत असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
कोणी कोणी घेऊ शकतं ना?
शेतकऱ्यांच्या नावाने अनेक गैरव्यवहार इतर चुकीच्या लोकांनी केलेले आहेत. अगदी NA plot असेल, गावठाण जमीन असेल, खरं म्हणजे या चुकीच्या लोकांमुळे या चांगल्या योजनेला त्या ठिकाणी गालबोट लागलेलं आहे. आता नवीन जी योजना आणलेली आहे ती पण शेतकऱ्यांच्या हिताचीच आहे आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा योजना त्याचा टप्पा 2 मध्ये अनेक जिल्ह्यांचा, अनेक गावांचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि या योजनेला मोठ्या प्रमाणात मागणी सर्व maharashtraच्या शेतकरी बांधवांकडनं आहे आणि म्हणून माननीय कृषी मंत्री महोदयांनी त्याही उर्वरित शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे.
जातीय न्याय, शेतकऱ्यांचे हक्क, सरकारची योजना आणि देशाची सुरक्षा या सर्व मुद्द्यांवर स्पष्ट आणि रोखठोक प्रतिक्रिया देत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी amravatiत आपली भूमिका मांडली. पुढील अपडेट आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सिटी न्यूज.